माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
पंढरपूर विठ्ठल रुक्मिणी मंदिराचे जतन व संवर्धन करण्याचे काम सुरू झाले असून हे काम करत असताना विठुरायांच्या मूर्तीला कोणत्याही प्रकारचा धोका निर्माण होऊ नये यासाठी बुलेटप्रूफ काचेचे संरक्षण कवच करण्यात आले असल्याची माहिती मंदिर समितीचे कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके यांनी दिली. पंढरपूर विठ्ठल रुक्मिणी मंदिर व परिसरात करण्यात येणारी 73,85,95,224 रुपयांची विकास कामे निश्चित करण्यात आली असून मंदिर व परिसरामध्ये करण्यात येणाऱ्या कामांमध्ये मुख्य विठुराय मंदिरा गर्भगृहातील 4 खांबी अर्धमंडप यासाठी 5,03,58,034 रुपये, रुक्मिणी मंदिरासाठी 2,70,53,031 रुपये, नामदेव पायरी व त्यावरील इमारतीचे नूतनीकरणासाठी 5,05,51,974 रुपये, महाद्वार व दोन्ही बाजूच्या पडसाळेसह विविध कामांचा समावेश करण्यात आला आहे. याशिवाय विठुरायांच्या मूर्तीचे संवर्धन करण्यासाठी गर्भगृहातील ग्रेनाइट फरशी चांदी काढण्यात येणार आहे. ग्रेनाइट काढताना त्याचे तुकडे मूर्तीवर उडू नये यासाठी तसेच मूर्तीचे धुळीपासून संरक्षण व्हावे यासाठी काळा पाषाण स्वच्छ करण्यासाठी स्टेंट बल्टिंग करण्यात येणार असल्याचे मंदिर समितीनेही सांगितले आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.